बोलो भारत माता की वंदे वंदे गेट बंद करा.
जय. मातरम. मातरम. मॅडम, तेवढं लिहून
बाहेर जायचं बाहेर.
नाव काय त्यांचं? होय, नाव.
त्यांचं नाव काय, टायमिंग द्या मग. गेट तुमचं बंद करून घ्या, आम्ही आता येणार नाही. बाहेर या, आपण बाहेर या. हे कोण आहेत बघा. आता काय उभं सगळी सगळी करा, सगळी करा, सगळी करा. बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे अरे या कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
जय. जय. मातरम. मातरम. खाली डोकं वर पाय.
या कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बोलो भारत माता की वंदे थांबा थांबा साहेब.
जय. मातरम.
गेट बंद, गेट बंद करा, गेट बंद करा ते पूर्ण. बंद करून घ्या. गेटच्या बाहेर उभा राहा.
मॅडम कुठं चालत विचारा.
ऑफिस नाही ना, मग थांबा तुम्ही. वेळ किती आहे?
बाहेर थांबा.
ऑफिसची टायमिंग किती आहे सांगा.
त्यांचं नाव घ्या मॅडम, नाव घ्या.
नाही असू दे ना, तुमचं काय असेल ते नंतर सांगा. नाही असू दे की, थंब कितीचं टायमिंग आहे सांगा मला. कुठेही असू दे, आज तिथे सगळ्या ऑफिसची झाला विषय. शासकीय कार्यालयात आहे ना, आहे ना टायमिंग किती आहे सांगा की. हो मॅडम, नाव नाही नाही, तुम्ही थांबा इथं, इथंच थांबा, कुणालाही सोडायचं इथं थांबा, असू दे, जवळ या.
हे नव मागे रस्ता आहे काय सर? मागे हे नव मागे एक रस्ता आहे वाटतं. मागे एक रस्ता आहे. हो काका.
असलं तरी एक जण त्या गेटला जावं मग.
नाही नको, थांबा. काय होईल आतला आपण आत आपण बघितलंय बघा, थंब टायमिंग झालंय, थंब टायमिंग झालंय, आतला आपण बघून आलोय सगळं, कोण नाही आत.